नमस्कार मी आनिल साठे महाराष्ट्र विकास सेना पक्ष प्रदेश सचिव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज संस्था जिल्हा परिषद असतील नगर परिषद असतील नगरपंचायतीचे असतील या निवडणुका जाहीर झालेल्या असून माळशिरस तालुक्यामध्ये महाराष्ट्र विकास सेना पक्ष हा या माळशिरस तालुक्याचा विकास झाला पाहिजे आणि स्वाभिमानी आणि जनतेचं काम करणारे उमेदवार निवडून गेले पाहिजेत पुढे ठेवून महाराष्ट्र विकास सेना पक्ष जिल्हा परिषद पंचायत समितीवर नगर परिषदा नगरपंचायत ह्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून माळशिरस तालुक्याचा विकास करण्याच्या अनुषंगाने आम्ही संपूर्ण ताकदीने महाराष्ट्र विकास सेना पक्ष निवडणूक लढवणार आहोत तसेच महाराष्ट्र विकास सेना पक्षाला पक्षा जो सन्मानाची सन्मानाने बरोबर घेईल त्याच्याबरोबर महाराष्ट्र विकास सेना पक्ष युती करेल आणि या माळशिरस तालुक्यातील येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ला सामोरे जाईल धन्यवाद तसेच पक्षाची स्थानिक स्वराज्य संस्थेच्या बाबतीत जो काय निर्णय असेल ते पक्षप्रमुख स्वतः घेणार आहे धन्यवाद